श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. तुम्हा सर्वांसाठी एक महत्त्वाचा असा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. प्रत्येकाच्या घरात देवघर असतं, तर त्या बाबतीत तुम्हाला देवघराबाबतीत खूप अशा महत्त्वाच्या गोष्टी माहीत असायलाच हव्यात. चला तर मग त्या कोणत्या गोष्टी आहेत ते बघूया. देवघराचे 10 नियम आहेत मित्रांनो. पहिला नियम आहे, देवघर नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेकडे असावे. तुमचं देवघर चुकीच्या दिशेला तर नाही ना, पहिलं चेक करा. असेल तर ते योग्य दिशेला लावा. देवांना नेहमी अनामिकेने गंध लावावा. अनामिकेने म्हणजे कुठला, तर काहींना माहीत नसतं. आपलं करंगळी आणि मधलं बोटच्या मध्ये जे बोट असतं त्या बोटाने उजव्या हाताच्या गंध लावावा. देवघरात सोंडेचे गणपती बाप्पा उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा नसावेत. बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत, पण ते डाव्या सोंडेचे हवेत, उजव्या सोंडेचे नको आहेत. कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवतात आणि ते खूप रागीट असतात असं म्हटलं जातं. देवघरात एकाच देवाच्या 2 मूर्त्या नसाव्यात. मित्रांनो, एकापेक्षा जास्त 2 किंवा 3 एकाच देवाच्या मूर्त्या असतील तर त्या बाकीच्या तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. देवघरात शनिदेवाची मूर्ती व फोटो नसावा. बघा मित्रांनो, तुमच्या देवघरामध्ये शनिदेवांची मूर्ती फोटो असेल तर तो पाण्यामध्ये विसर्जित, वाहत्या पाण्यामध्ये प्रवाह जो चालू असतो त्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे, पाण्याच्या प्रवाहामध्ये. शनिदेवाची मूर्ती तुम्हाला देवघरामध्ये नाही ठेवायची आहे. एकापेक्षा जास्त देव असतील तर ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. गणपती बाप्पा जर डाव्या सोंडेचेच असतील तर ठीक आहे, उजव्या सोंडेचे असतील तर ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. आणखीन एक गोष्ट मित्रांनो, देवघरात देवाचे टाक हे पंचधातूचे असावेत. देवघरात देवांचे टाक हे पंचधातूचे असावेत. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्की असावी. बघा मित्रांनो, देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे तुम्हाला नसेल तर. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदळातच ठेवायची आहे तुम्हाला. नंतर बघा मित्रांनो, एकाच दिव्यात एकत्र तेल आणि तूप घालू नये.
असं म्हटलं जातं की तेल आणि तूप एकत्र घातल्यानंतर आपल्यावरती आळ येतो, अशी प्रथा आहे, जुनी माणसं म्हणतात. आणि तेच मी आता तुम्हाला सांगते, एकाच दिव्यात एकत्र तेल आणि तुपाचा दिवा लावायचा नाही आहे, वेगवेगळा दिवा लावायचा आहे. आणि आणखीन एक गोष्ट, जेव्हा तुम्ही तुपाचा दिवा लावता तर वात ही फुलवातच असायला हवी. आपली साधी वळलेली वात जी असते त्याचा तेलाचा दिवा लावतात आणि तुपाच्या दिव्यामध्ये फुलवातच लावावी. शिवलिंगाचे निमुळते टोक नेहमी उत्तरेकडे करून ठेवावे. मित्रांनो, जेव्हा शिवलिंग असतो आपल्या देवघरामध्ये तर त्याचा जो आपण अभिषेक केल्यानंतर पाणी वाहतं ते ती टोकाची बाजू असते, ती नेहमी उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचं आहे आपल्याला. ह्या छोट्या छोट्या चुका ज्या असतात त्या आपल्या लक्षात येत नाहीत आणि अशा कारणाने थोडंसं आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे अडथळे निर्माण होतात. तर ते अडथळे आपण ह्या छोट्या छोट्या चुका सुधारून नक्कीच दूर करू शकतो. नंतर मित्रांनो, देवघरातील कासवाचे तोंड प्रवेशद्वाराकडे नसावे.